रक्षाबंधनाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही दिव्यांग कला केंद्रात दिव्यांग बंधन हा अनोखा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या कार्यक्रमात दिव्यांग कला केंद्रातील मुलांनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या सुंदर राख्या बांधत बंधुत्व प्रेम आणि सामाजिक ऐक्यात संदेश दिला शुक्रवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जिजामाता उद्यान भास्कर कॉली नौपाडा ठाणेपाई येथील अभिनय कट्टा येथे हा कार्यक्रम पार पडला यावेळी सहभागी नागरिकांनी दिव्यांग मुलांच्या कौशल्याचे कौतुक करत त्यांचा उत्साह वाढवला कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी दिव्यांग मुलांच्या हातून राखी बांधून घेतली आणि या विशेष क्षणाचे स्मरण जपले हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते किरण विष्णू नागती यांच्या निमंत्रणावर आयोजित करण्यात आला होता सदर प्रसंगी नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन तसेच इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते रक्षाबंधनासारख्या सणातून दिव्यांग बांधवांबरोबर नात्याची गाठ अधिक दूढ करण्याचा आणि त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचा उपक्रमातून घालून देण्यात आला ठाण्यातील या बंधन सोहळ्याने उपस्थितांच्या मनावर एक वेगळा ठसा उमटवला दिव्यांग बंधन हे दरवर्षीप्रमाणे आता सलग एक आठव वर्ष दहा वर्ष झाली दिव्यांग कला केंद्राला आणि या दिव्यांग कला केंद्रातला प्रत्येक विद्यार्थी जेव्हा राख्या तयार करतो स्वतः आणि रक्षाबंधन जे आपण करत असतो ते दिव्यांग बंधन स्वरूपात करतो तेव्हा ह्या विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे कोणी असतील त्यांच्या मनगटावर राखी बांधून ह्या मुली कुठेतरी आपला भाऊ हा आपला पाठीराखा आहे याचा कुठेतरी प्रत्यय त्यांना देतात आणि ती आठवण करून देतात आणि अर्थातच समाजामधली अशी जी मंडळी आहेत मग ती डॉक्टर्स असतील इतर विभागात काम करणारे असतील त्या प्रत्येकाचा कुठेतरी सन्मान करण्याचा उद्देश ह्या दिव्यांग बंधनाचा असतो आणि ह्या मुलांनासुद्धा प्रत्येक सण उत्सव हो, हा साजरा करता यावा या सुद्धा हा प्रयत्न दरवर्षी केला जातो आणि मला असं वाटतं हा एक वेगळा प्रकारचा आनंद असतो ह्या मुलांच्या चेहऱ्यावर आणि तोच वाटण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो